नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Preparing Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत विविध पदांची एक्झाम्स ही पुढील दोन तीन दिवसामध्ये होणार आहे. तर आपण टी सी एस पॅटर्नवर आधारित महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत, जे की परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारण्याची संभाव्यता राहते, कारण टी सी एस हा हा हमखास चालू घडामोडीवरती सर्वाधिक भर देत असतो. तर यानुसार आपण चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्नांचं रिव्हिजन करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला काळजीपूर्वक शेवटपर्यंत परीक्षेला जाण्याअगोदर नक्की पाहून घ्या. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे, वार्षिक राष्ट्रीय आदिवासी महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे केल्या जात आहे? तर पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दिल्ली या ठिकाणी वार्षिक राष्ट्रीय आदिवासी महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन केले जात आहे. तर ज्याचे उद्घाटन हे स्वतः राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे करणार आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, नुकतेच लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार हे जाहीर झालेले आहे, तर ते कोणाला मिळालेले आहे? तर दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, प्यारेलाल शर्मा यांना लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार हे मिळालेला आहे. मित्रांनो, प्यारेलाल शर्मा यांना यापूर्वी पद्मभूषण पुरस्कारसुद्धा मिळालेला होता, हे लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न तिसरा, दिल्ली सरकारने कोणासाठी मोफत बस योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, तृतीयपंथींना दिल्ली सरकारने आता मोफत बस योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रश्न चौथा, सातवी हिंद महासागर परिषद कोठे पार पडणार आहे? तर चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियामधील पर्थ या शहरामध्ये सातवी हिंद परिषद महास हिंद महासागर परिषद ही आयोजित केल्या जात आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, नवीन मलिक कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, नवीन मलिक हे कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत. मित्रांनो, नवीन मलिक यांनी राष्ट्रीय कुस कुस्ती स्पर्धेमध्ये पुरुषांच्या फ्रीस्टाईल चौऱ्याहत्तर के जी गटात सुवर्णपदक मिळवलेले होते. प्रश्न सहावा, मुख्यमंत्री वयोश्री योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, महाराष्ट्र राज्याने कृषी मुख्यमंत्री वयोश्री योजना ही सुरू केलेली आहे. त्यानंतर प्रश्न सातवा असा आहे, सोलर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ कोणते आहे? तर लक्षात घ्या, सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, कोचीन विमानतळ हे सोलर ऊर्जेवर चालणारे पहिलेच विमानतळ असणार आहे, ठरत आहे. प्रश्न आठवा, भारत ड्रोन शक्ती प्रदर्शन कोठे प्रदर्शित केले होते? तर मित्रांनो लक्षात घ्या, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. भारत ड्रोन शक्ती प्रदर्शन हा गाझियाबाद या शहरामध्ये पार पडला होता. त्यानंतर प्रश्न नववा, World Athlete of the Year दोन हजार तेवीस हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, नीरज चोप्रा यांना World Athlete of the Year दोन हजार तेवीस हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित केल्या गेले? तर दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, अमळनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे नुकतेच पार पडलेले आहे. यापूर्वीचे वर्धा या ठिकाणी पार पडले होते, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न अकरावा पहा. प्रश्न अकरावा आपला असा आहे, दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला प्राप्त झाला आहे? तर तेरा अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, वहिदा रेहमान यांना दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्राप्त झालेला होता. दोन हा प्रश्न क्रमांक बारावा, स्वतंत्र भारताच्या पहिल्या हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, एम एस स्वामीनाथन यांना स्वतंत्र भारताच्या पहिल्या हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखल्या जाते मित्रांनो. प्रश्न तेरावा, मुख्यमंत्री अल्पसंख्याक उद्योजक योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, बिहार या राज्याशी मुख्यमंत्री अल्पसंख्याक उद्योजक योजना ही संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न चौदावा, राष्ट्रीय स्मार्ट सिटी पुरस्कार कोणत्या शहराला मिळालेला आहे? तर चौदाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, इंदोर या शहराला मित्रांनो राष्ट्रीय स्मार्ट सिटी पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. प्रश्न पंधरावा, माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे? लक्षात घ्या मित्रांनो, यावर्षी बऱ्याच महत्त्वाच्या व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. यानुसार कोणत्या वर्षी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला होता हा प्रश्न येऊ शकतो. तर पंधरा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, दोन हजार एकोणीस साली राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना भारतरत्न मिळालेला होता. तर हे होते अतिशय महत्त्वाचे टॉप फिफ्टीन क्वेश्चन ज्याचा आपण जलदरित्या रिव्हिजन केलेलं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. याच्याशी रिलेटेड प्रश्न तुम्हाला येणार आहेत. तर तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा. जर काही डाऊट प्रश्न असतील तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपमार्फत कॉन्टॅक्ट करून माहिती विचारून घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.